नमस्कार, N twenty four Jintur news मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख.
आज आपण महानगरपालिकेच्या या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत त्यामध्ये वार्ड क्रमांक दोनमधून शकील केजरीवाल यांनी आज आपल्या आईचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि वार्ड क्रमांक दोनमधून ते अनेक अ, दिवसापासून वर्षापासून त्या ठिकाणी काम करत आहेत. वार्डाच्या कोणत्याही समस्या असो, अ, वार्डामध्ये कचरा असो, नाल्याच्या समस्या असो, ह्या सगळं नीटनेटकं करण्याचं काम अ, केजरीवाल यांनी केलेलं आहे आणि आज आपल्यासमोर ते या ठिकाणी महानगरपालिकेत त्यांच्या आईचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत. महानगरपालिकेच्या वतीनं आज त्यांनी अ, या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आपल्यासोबत आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
नमस्कार दिलीपजी, धन्यवाद. आज जे आहे तर माझ्या आईचे नाव आहे हबीबा शेख खदीर. या नावाने मी जे तर प्रभाग क्रमांक दोन महिला ओपनमधून मी अर्ज जे उमेदवारी अर्ज केलेला आहे. तसेच एम I am पक्षाकडून जे आहे तर आमच्यासोबत जे आहे तर अ, आमचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद गौस जैन साहेब यांच्या आशीर्वादाने आमच्या पॅनलमध्ये श्री शे शेख मोहसिन, शाहनवाज खान आणि मी शकील केजरीवाल इश- असे इच्छुक उमेदवार असून येत्या काही दिवसामध्ये आमचा चौथा उमेदवारही लवकरच जे आहे तर फायनल होईल आणि आम्ही मोठ्या संख्येने म प्रभागातील मतदान घेऊन यशस्वी होणार अशी मी जे आहे तर अ, इच्छा व्यक्त करतो.
महानगरपालिका
आणि मला आनंद होत आहे की आठ नऊ वर्षानंतर जे आहे तर महानगरपालिकेचे मतदान होत आहे आणि या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येने माझ्यासारखे तरुण तरुण तडफदार जे समाजाच्या विविध घटकापर्यंत समाजसेवा करतात त्यांच्यामुळे लोकांना जे आहे तर जे होणारा त्रास कमी होतो. आणि मी जनतेला माझ्या माध्यमातून आपल्या माध्यमातून अशी विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीत आपण जे आहे तर पक्ष न बघता, पैसा न बघता योग्य त्या उमेदवाराला निवडून द्यावे. तसेच आमच्यासारख्या युवकांना मोठी संधी द्यावी, जेणेकरून परभणी जे भकास झालेली आहे त्याचा विकास करून दाखवू. एवढंच बोलून मी माझे दोष है जिसके अंदर दो है, ज्या ठिकाणी रोड नाही, नाली नाही, रस्ते नाही, आपल्याला
पत्र दाखल करण्यासाठी तीन वाजणे कोणी आपले नामनिर्देशन पत्र तीन वाजण्याच्या आत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षात घेऊन यावं.
आला फोन,
आपल्याला माहीत आहे की मागील पंधरा वर्षापासून मी सतत प्रभागातील जनतेसाठी हक्काची लढाई लढत आहे.
हे झालं, एवढं घेतो,
त्याच्यावरूनच जे आहे तर मला असा विश्वास आहे की जनता जी आहे प्रभाग दोन क्रमांकाची मला जे आहे तर निवडून देऊन त्यांचा जे तीस वर्षाचा उरलेला जे काम आहे ती मी पूर्ण करणार अशी माझी इच्छा आहे आणि मी करून दाखवणार.
झालं झालं.
चे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनी अ, या अ, या ठिकाणी उमेदवारी अर्ज आपल्या दु- प्रभाग क्रमांक दोनमधून अ, अरविंद शेक्रिया शकील केजरीवाल यांनी आपल्या आईचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि या महानगरपालिकेची निवडणुकीला ते सामोरे जात आहेत.
शकील केजरीवाल.
कॅमेरामॅन शेख रहीम, रिपोर्टर दिलीप बनकर, परभणी.